नमस्कार, कसे आहात? आज आपण अजून एका संतांबद्दल जाणून घेणार आहोत. ते संत म्हणजे संत एकनाथ महाराज. यांनाच आपण नाथ म्हणून पण जाणतो. हे एक थोर संत, कवी, तत्त्वज्ञ होते. यांचा जन्म पैठण येथे 16व्या शतकात झालेला आहे, म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या 250 वर्षानंतर. एकनाथ महाराजांच्या आईचं नाव रुक्मिणीबाई होतं. त्यांच्या वडिलांचं नाव सूर्यनारायण होतं. एकनाथ महाराजांचं सगळं संगोपन त्यांच्या आजोबांनी केलेलं आहे. बये दार उघड असं म्हणत त्यांनी अभंग रचना, भारूड, जोगवा याच्या साहाय्याने जनजागृती केलेली आहे. एकनाथी भागवत हा त्यांचा एक ग्रंथ. ज्ञानेश्वरीची प्रत शुद्ध करण्याचं काम हे एकनाथ महाराजांचंच. विंचू चावला हे भारूड माहिती आहे ना? हे भारूड हे एकनाथ महाराजांनीच रचलेलं एक काव्य. 25 फेब्रुवारी 1599 फाल्गुन वद्य षष्टी होती, त्या दिवशी एकनाथ महाराजांनी त्यांचा देह ठेवला. यालाच आपण एकनाथ षष्टी म्हणून देखील संबोधतो. असेच बरेच संत या महाराष्ट्र भूमीला लाभलेले आहेत. यांच्याबद्दल अजून जाणून घ्यायला माझ्या पेजला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूयात.